लोकसभा मतदानाचा हा तिसरा टप्पा आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये लातूर लोकसभा मतदारसंघातील सुनेगाव सांगवी हे गाव आहे आणि या गावाने मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे. त्यांचं कारण आहे, त्यांच्या गावाला येण्या जाण्यासाठी हायवेवरनं जो रस्ता हवा होता ती मागणी त्यांची पूर्ण होत नसल्यामुळे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे निवेदन देत या मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे. आणि आता जवळपास 11 वाजतात. या 11 वाजेपर्यंतच्या 7 ते 11च्या दरम्यान या मतदान केंद्रावर सुनेगावच्या काय परिस्थिती आहे आपण मतदान केंद्र अध्यक्षांकडनं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. तिसऱ्या टप्प्यातला आजचा मतदानाचा दिवस 7 तारीख, लातूर लोकसभा मतदारसंघातलं हे सुनेगाव गाव आहे आणि या गावामध्ये आपण मतदान केंद्राध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. तर आजच्या या दिवशी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि आता 11 वाजता आहेत. तर या 4 तासामध्ये मतदानाची टक्केवारी, आकडेवारी काय झाली, आपण काय सांगा?
आतापर्यंत एक सुद्धा मतदान झालेलं नाही.
म्हणजे एकंदरीत या लोकांनी जो बहिष्कार टाकलाय तो बहिष्कार अजूनही सुरूच आहे.
सुरूच आहे.